चला शेंगा तोडायला सकाळच्या परी पावसाने बी सुरुवात केलेली आहे ना. आता बघा माणसं बी येतील, शेंगा बी तोडायच्या तर घरी माल बी काढायचा आहे. म्हणजे इथं बी माणसं आहे आणि आता ती दोघं जण माल तोडतील. मग किती गडबड आहे बघा. एक एक जनावरांची जनावरांची वैरण आणायची, एक एक काकडी तोडायची, एक एक शेंगा तोडायच्यात. म्हणजे अगदी चौखून म्हणतात ना, दिवस उगावला की शेतकऱ्याची कामाला सुरुवात होती, बरोबर आहे ना. रामकृष्ण हरी. हे बघा इथं शेंगा तोडण्याची कामं चाललेली आहेत आणि शेंगांना बी एवढा गाळ आहे बघा, फार गाळ झटक झटकून म्हणलं तरी पडत ना, असं गाळ आहेत. आणि हे बघा माणसं बी आहेत इथं तोडायला, कालपासनं माणसं आहेत, काही इकडं बसल्या ढिगावर. आणि आज वाटत नाही, म्हणजे दोन दिवस झालं माणसं आहे, पण आज नाही वाटत होईन शेंगा. आणि शेंगा बी खूप चांगल्या आहेत बघा. आणि काही तिकडं फाळकांडावर वाळत घातलेल्या आहेत शेंगा. शेतातल्या शेंगा शेतातच वाळत घालायच्या की संध्याकाळी जाताना भरून न्यायच्या आपल्या. आणि शेंगा काही उपटायच्या बी राहिलेल्या आहेत अजून, कारण की घ घरी बी भरपूर कामं असतात, घरची काही करतात. मग आज आज घरची माणसं नाही, फक्त मी एकटी आहे माणसांबरोबर. आणि हे बघा शेंगा, शेंगा कशा वाटतात तुम्हाला? आणि अजून हे का इकडं इकडच्या साईडला उपटायचं राहिलेलं आहे आणि गवत बी खूप आहे त्याच्यात, चार वाफे अजून उपटायचे राहिल्यात. पण ज्यावेळेस सुनबाई येईन त्यावेळेस मग उपटायला सुरुवात होईल. पण काय माहीत आज येते का नाही. होत आता ठेवा, तुम्हाला उली उली शेंगा देते. चला स फोन धर Sangita असा, ते नको धरू तिकडे कॅमेरा इकडे, मी भरताना आणखी गमीला असं या की काय लाजा वाटतात का तुम्हाला? काय आमच्या हर्षदाबाईला अजून काकडी धुवायची, नुसत्या भाकरी केल्या सगळ्यांनी, आज दूध भाकरच खाल्ली. तो तो तसाच गेला उपाशी सालपीठ आलाय म्हणून. अय गमेलान ए गमेलान पुढं जाती. हे घे आणि एवढ्या खाऊन जा काय. बायांची सुट्टी चाल झाली, आता बाया गेल्या घरी.